चा बाप जगातला एकमेव माणूस आहे की ज्याला वाटतं जे मला मिळालं नाही ना ते माझ्या पोराला मिळावं. अरे कुणाला नाही वाटत आज की जे मला मिळालंय ते ह्याला मिळावं, माझ्यापेक्षा हा मोठा व्हावा, माझ्यापेक्षा ह्याला सुख मिळावं. जगातला एकच देव आहे, त्याचं नाव आहे बाप, की जो म्हणतो मला मिळालं नाही ना, अरे ते माझ्या पोराला मिळावं. बाप म्हणतो अरे मी भाड्याच्या घरात राहत होतो ना, माझं पोरग बंगल्यात राहिलं पाहिजे. बाप म्हणतो अरे मी टू व्हीलर वर फिरत होतो, माझं पोरग भावकीत फोर व्हीलर वर आलं पाहिजे. अरे बाप म्हणतो मी दुसरीकडे कामाला जात होतो ना, पण माझ्या पोराला चांगली नोकरी लागली पाहिजे. बाप सांगतो अरे मी संकटात अडचणीत दिवस काढले, माझ्या पोराला सुख मिळावं एवढ्यासाठी बाप रात्रीचा दिवस करतो. बाप नावाचा देव असा आहे, मला माहित नाही कुठं गेल्यानंतर देव भेटतो, पण एकदा घरात गेल्यानंतर बाप नावाचा देव आहे ना, त्याला एकदा कडकडून मिठी मारा. अरे छत्तीस कोटी देवांची फलटण.